इथं सुनबाईची चालू आहे पूजा. तर आमच्याकडे याला नागनरसोबा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणता कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. आमच्याकडे असं हरळ आणि आघाडा लावतात. इथं आपली देवांची पण झालेली पूजा. तर आज नागपंचमीला काही बाहेर जाता नाही आलं, तर तुम्हाला दाखवते मी. एवढं खराब वातावरण आहे आणि दिवसभर पाऊस होता, त्यामुळं वारुळाला पण जाता नाही आलं. घरातच छोटीशी पूजा केली. चला आता संध्याकाळचं रुटीन शेअर. तर इथं आराध्य स्कूलमधून आलं. आमची चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. तर काल व्हिडिओ आलेला आहे तुम्हाला याचा मांडव परतणीचा. तर काल आपल्या सोनबाईच्या माहेरी गेलो होतो. तिच्या मम्मीने ही साडी दिली मला आणि ह्या साड्या मला मांडव परतणीच्या आल्या आहे. ही मला आली आहे, ही सुनबाईला आली आहे आणि त्यातलाच हा पॅटर्न माझ्या भाऊजाईने मला घेतला होता दिवाळीला. तर असं ही एक भाऊजाईनेच घेतलेली आहे माझ्या मोठ्या. ह्या पण नवीनच आहे. तर असं डेली यूज करायला छान आहे, सिम्पल मस्त आहे कपडा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. ही एक आहे. तर अशा छोट्या मोठ्या शॉपिंग चालू असता, काही पाहुणे घेता. चला इथं झाली, तुम्हाला दाखवली पूजा शेअर केली. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता आणि सुनबाई जी आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. किचनमध्ये चालू आहे स्वयंपाक. तर इथं डाळीचं पाणी काढलेलं आहे सारासाठी. इथं मी गूळ फोडत होते. तर आमच्याकडे अशा 5-5 किलोच्या, 1 किलोची, अर्धा किलोची अशी भेली मिळते. इथं डाळ ठेवली निथरायला. तर पुरणाचा स्वयंपाक असतो आमच्याकडे नागपंचमीला. इथं कांदे भाजताय आणि इथं घेतलेले खोबरं भाजून, इथं लसूण. तर चला आता थोडं थोडं शॉर्टकटमध्ये तुमच्याशी स्वयंपाक शेअर करणार आहे. साठी घेतला आहे हिरवी मिरची, लसूण वाटून घ्यायचं आहे. अजून थोडा लसूण वाढवला यात.
बघा, इथं झालेलं आहे पुरण, तर छान घट्ट झालं आहे. तर पुरण कसं ओळखायचं? तर असं उभं करून ठेवायचं, मग समजतं पुरण झालेलं आहे आपलं. साठी घेतले मी एक वाटी पूर्ण खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि तीन कांदे भाजलेले. चला, आता याचं सारासाठी मिक्सर करून घेऊ. पुरणपोळीसाठी पीठ पण रेडी आहे. सुनबाई तिकडं करते आहे पुरण बारीक. पुरण झालेलं आहे. इकडं माझ्या मसाल्याची तयारी चालू आहे साराची. चला, इथं आहे ना तीन कांदे, एक वाटी खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं छान परतून घ्यायचं आहे. आणि फोडणीमध्ये तेजपान, लसूण, परत ठेसून लसूण टाकलेला आहे. बघा, इथं व्हाईट व्हाईट दिसतोय. जिरे मोहरीची कडक फोडणी आणि मिठात हा मसाला फ्राय करायचा छान तेल सुटेपर्यंत. बघा, इथं हा माझा घरचा मसाला आहे. इथं हा घरचा मसाला, इथं हा घरची लाल मिरची, ही हा मटन मसाला एव्हरेस्टचा, हळद आणि ही काश्मीरी लाल मिरची थोडी कलरसाठी. तर इथं आहे ना, आता हे डाळीचं पाणी आहे. बघा, डाळ शिजलेलं. तर मग हे घट पाणी आहे ना, हेच पाणी मी वापरते. साधं पाणी अजिबात वापरत नाही. फक्त मिक्सरचं भांड्यात आपण जे मसाला दळतो ना, ते ना धुवून घेणार आहे मी थोडंसं. बघा, एवढंच पाणी वापरणार आहे. बघा, इथं छान सार झालेला आहे आपला. तर शेअर केला तुमच्याशी शॉर्टकट. जरा रेसिपी आवडली असेल तर सांगा कमेंटमध्ये, नक्की शेअर करल. तर मी अजिबात पाणी वापरत नाही. जे आपलं मिक्सरचं भांडं आहे ना, तेवढंच पाणी वापरते. फक्त डाळीचंच पाणी वापरते. चला, इथं छान उकळून देऊ सार. इथं पुरण पण रेडी आहे. आता पोळ्या करून घ्यायच्या आहे. सार झालेला आहे, छान उकळी आली आहे. थोडा बारीक करते गॅस. शेअर केला तुमच्याशी शॉर्टकटमध्ये. खूप छान कलर आलेला आहे बघा. आणि इकडं चालू आहे सुनबाईच्या पोळ्या. इथं घेतलं आहे पोळ्यांना तूप लावायला गावठी. इथं ठेवलेला आहे तवा, इथं एक पुरण, इकडं पीठ. सुनबाईनी आज म्हणजे 2-3 सणांपासून मी माझी पद्धत शिकवली तिला पोळ्यांची. हुंडा बनवून घ्यायचा आणि त्यात पुरण भरून छान मोठ्या मोठ्या पोळ्या केल्या आहे तिने. ती दोन याच्या करत होती. बघा, किती मोठी केली पुरणपोळी, भरपूर पुरण भरून. चला, इथं तूप लावून घेते मी थोडं. छान मोठी मोठी पोळी बनवली. कढईने तूप सोडते मी, थोडी मदत.
छान कलर आला आहे. चला, या बाजूने पण तूप लावून घ्यायचं आहे. चला, असं झालं करते सुनबाई पोळ्या. छान कलर आला. इकडं दुसरी करते. बघा, इथं छान पोळ्या होत आहे, फुगताय. इकडं अशा चालू आहे. इकडं सारावर झाकण ठेवलं आहे. चला, आता पलटी करून घेऊ. तर छान खरपूस खरपूस पोळ्या. तर बघा, छान टम फुगली सोनबाईची पण पोळी. छान कलर येतोय. तर चला, इथं पुरणपोळ्या बघा एवढा फुगताय, किती टम्म फुगली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर बघा, एवढी टम्म फुगली आहे. बघा, कलर पण खूप छान आला. इकडं ठेवलेले आहे दूध तापत. अशा छान फुगताय टम्म पोळी फुगलेली आणि मस्त कलर पण खूप छान आलेला आहे. तर चला, अशा छान कलर आला आहे. चला, इथं पोळ्या छान बघा किती टम्म फुगली आहे. तर नैवेद्य चालू आहे, तर नैवेद्य छान फुगताय. छान तूप तेल लावून घ्यायचं. तर तुम्ही नैवेद्य असे करता का सगट पोळी ठेवता ते सांगा बरं का कमेंटमध्ये. आम्ही तर असंच ठेवतो. बघा किती छान कलर आला आहे आणि टम्म फुगले नैवेद्य पण पोळ्या पण. आता इथं चालू आहे तळायची तयारी भजे कुरडाया. इथं हिरवी मिरची लसूण छान दळून घेतलं होतं, तुमच्याशी शेअर केलं होतं मसाला. आणि इथं उभा कांदा, कोथिंबीर, ओवा, मीठ, खाण्याचा थोडा सोडा आणि आपलं सम्राटचं बेसन पीठ. असे छान भजे होत आहे. बघा किती छान कलर आला. तर असा शॉर्टकटमध्ये तुमच्याशी स्वयंपाक शेअर केला आज नागपंचमीचा. सुनबाई करती भजे <laughs> आणि इकडं कुरडाया पापड. इथं साराची रेसिपी शेअर केली तुमच्याशी. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे मस्त. इथं सुनबाईच्या हातच्या पुरणपोळ्या. इथं कुकरमध्ये भात आहे, इथं दूध आहे.
छान आला कलर भज्यांचा. आणि हिरव्या मिरची, लसूण. लसूण थोडा जास्त वापरायचा, भजे छान लागतात. घे.